महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या चर्चा रंगली आहे ती म्हणजे छगन भुजबळ हे उध्दव ठाकरेंच्या संपर्कात आहे अशी माध्यमांमध्ये चर्चा रंगलेली आहे. मिलिंद नार्वेकर, संजय राऊत यांच्यासोबत त्यांची चर्चा झाली, यांच्यासोबत त्यांची भेट झाली असे वृत्त सध्या समोर येत आहे. आता हे दबावाचे राजकारण आहे की खरंच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परत एक मोठा भूकंप होणार हे पाहावे लागणार. परंतु माध्यमांशी बोलताना भुजबळ यांनी या सर्व गोष्टीला नकार दिलेला आहे. माझी कोणासोबतही चर्चा चालू नाही आणि मी कोणालाही भेटलो नाही असे ते माध्यमांना म्हणाले आहे. जर असा निर्णय भुजबळांनी घेतला तर महाराष्ट्राच्या राजकारणात नक्कीच गोंधळ होणार आणि यामध्ये राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार हे मात्र नक्की. भुजबळ हे सध्या मंत्री आहेत, त्यामुळे जर कधी असा त्यांनी निर्णय घेतला तर त्यांना मंत्रिपद सोडावे लागणार. त्यामुळे हा बराचसा महत्त्वाचा भाग येतो आणि त्यामुळेच हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. आता पुढे विधानसभेच्या निवडणुका आहे, आधीच महायुतीला थोडा धक्का बसलेलाच आहे. त्यामुळे जर असा निर्णय छगन भुजबळ यांनी घेतला तर बराचसा बदल महाराष्ट्राच्या राजकारणात होईलच. महायुतीला पण धक्का बसणार आणि राष्ट्रवादीला पण धक्का बसणार. त्यामुळे हा निर्णय फार महत्त्वाचा ठरणार आहे. आता त्यांनी तरी या गोष्टीला नकार दिलेला आहे, पण माध्यमात चर्चा रंगलेली सध्या, त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष देणं आपलं काम आहे. आता लवकरच काही दिवसांमध्ये परत या गोष्टीचं स्पष्टीकरण होणार हे मात्र नक्की. त्यामुळे आपण लक्ष देऊया आणि बघूया काय होते. आणि नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.